मित्रांनो नमस्कार, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता माझ्या गावाजवळ आपण आता रस्त्याने फिरत असताना एक ठिकाणी बघितलं मी, ही जमीन जर बघितली तर एकदम मुरमाड जमीन आहे. हा पाठीमागे आता एक वर्षाचा प्लॉट झालेला आहे, हा डाळिंबाचा बाग लावलेला आहे आणि आंतरपीक म्हणून इथे कोबी पण लावलेली आहे आणि पाठीमागे ओलं टाकलेलं आहे कांद्याचं. आपण एक थोडक्यात ब्लॉग बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझा नेक्स्ट व्हिडिओ येतो आहे तर आम्ही बघा फळबागेचं तर काम करतोच आपण, पण आपण सोबत मी माझं स्वतःचं नाशिकला ऑफिस ओपन केलं आहे. फळबागेला जे पण लागवडीपासून तर काढेपर्यंत आणि फळबाग धरल्यापासून तर फळबाग काढेपर्यंतचे सगळ्या प्रकारचे औषध आपल्याकडे भेटतात. आता बाग आहे किंवा कांदे पण लागवडी असतील, टोमॅटोचे असतील, मिरचीचे असतील, शिमला मिरची असेल, तर आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक शेतीचे, ऑर्गॅनिक फार्मिंगचे सर्वच्या सर्व औषध उपलब्ध आहेत आणि आपण ते आता करतोय, त्या त्यामध्येच आपण प्रोग्रेस करतोय. आणि हा बाग आपण इथे हा ब्लॉग बनवायचा असं कारण आहे का शेती बघा मित्रांनो कशी आहे. ह्या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण कांदे पण लागवड केलेली आहे शेतकरी दादांनी. आणि जमीन बघितल्यानंतर माणसाचं खरोखर काळीज भरून येतं, हृदय भरून येतं की यार अशा ठिकाणी पण शेती होते. पाणी नसल्या कारणाने कमी पाणीमध्ये कमी पाण्यामध्ये कशा पद्धतीने शेती करायची हे आपण बघूया. या शेतकरी दादांकडून.
हे गणपतीचं मंदिर आहे इथे, सौंदाणे आणि वराणे शिवावरती या ठिकाणी ही जमीन आहे. आता हा डाळिंबाचा बाग आहे आणि हा साधारणतः एक ते दीड वर्षांचा प्लॉट झालेला आहे हा. इथे आता मध्ये बघा, इथे पूर्ण मुरमाड जमीन आहे, पूर्ण दगड दिसत आहेत छोटे छोटे मोठे. आणि इथे यांनी मध्ये हे कांद्याचं रोप टाकलेलं आहे पूर्णपणे थेटपर्यंत. आपण त्या चाळीकडे पण जाऊन बघणार आहोत, काही मोठं रोप झालेलं आहे ते पण. आणि ह्या ठिकाणी इकडे जर बघितलं तर इथे ह्या दोन तीन गल्ल्यांमध्ये कोबीला कोबीची लागवड केलेली आहे, लागवड छान झालेली आहे. आणि ह्या कोबीच्या झाडांमध्ये बघा किती दगड आहेत मित्रांनो. आणि हा जो डाळिंबाचा प्लॉट आहे त्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आपण लांबून बघावा मित्रांनो, एवढे दगड दिसत आहेत. जवळ जर गेलं तर बघा बुडाला पण दगडच आहेत आणि आजूबाजूला पण खूप सारे दगड आहेत. खूप पूर्णच्या पूर्ण मुरमाड डोंगराळ भाग म्हणतो ना आपण याला, तर अशी जमीन आहे इथे. आणि इकडे जर बघितलं तर ह्या दोन तीन गल्ल्या कोबीच्या सोडल्या तर लगेच इकडे कांदा लागवड केलेली आहे मित्रांनो. तर आंतरपीक म्हणून आपण ही लागवड केली पाहिजे, कारण की दोन वर्ष दोन वर्षानंतर जवळपास अठरा महिन्यानंतर आपण डाळिंब धरतो.
आणि तोपर्यंत काय करायचं शेतकऱ्यांनी, तर तुम्ही असं आंतरपीक कोबी, फ्लावर, भाजीपाला कुठलाही आपण लावू शकतो. आपण इकडे जर बघितलं तर पुढे थोडा मोठा मोठे म्हणजे हा आत्ता लागवड केलेला कांदा आहे आणि तो तिकडे जर पुढे बघितला तर त्याला आता साधारणतः महिना झालेला आहे. आणि इकडच्या बाजूला ओलं टाकलेले आहे समोर, तर आपण तिकडे जाऊया. आता इथे अजून काही लागवड केलेलं नाही, अर्धे कांदे त्या तिथपर्यंत लावलेले आहे इथपर्यंत, आणि इकडे अजून कांदा लागवड करायची बाकी आहे. हे बघा, इकडे जर बघितलं तर इकडे हे कांद्याचं रोप टाकलेलं आहे. असेच तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मिंग करायची असेल, शेती बाग डेव्हलप करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात किंवा माझा माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. आणि बूस्टरपासून कीटकनाशक, बुरशीनाशक, प्लांट टॉनिक सर्व प्रकारचे आपल्याकडं ऑर्गॅनिक औषधं आहेत. दादा काय मारताय तुम्ही?
गोल मारतोय मी त्याला.
अच्छा, एक मिनट, तुमचं नाव सांगा. हे आपले दीपक भाऊ आहेत, वराणे सौंदाणे बॉर्डरवर त्यांचा हे मळा आहे स या ठिकाणी.
हम्म. सौंदर्य
गोल मारतोय ना?
गोल मारतोय ना. हम्म.
अच्छा, कांद्याचं रोप आहे हे, लाल कांद्याचं रोप आहे ना?
कांद्याचं रोप आहे ना. हा ला- नाही, भगवं भगवं भगवे कांद्याचं हो.
हे भगवा कांद्याचं रोप आहे का? अरे वा, भगवा कांद्याचं रोप म्हणजे सुरुवात होऊन गेली, क्या बात आहे.
हो.
आणि डाळिंबाचा बाग जवळपास दीड वर्षाचा झाला आहे.
हो, अठरा महिने, अठरा एकोणीस महिने.
हां, अठरा महिने. बघा, म्हणजे मी अंदाजे टा सांगितलं होतं सुरुवातीला, मला माहिती पण नव्हतं, पण बरोबर अंदाज लागला आपला. दीड वर्षाचा बाग झालेला आहे. किती झाड आहेत दादा हे?
ते बाराशे.
बाराशे झाड आहेत, म्हणजे चार एकरमध्ये लागवड आहे.
हो, चार एकर मध्ये.
बघा मित्रांनो, रोप खूप छान उतरलेलं आहे. मुरमाड जमीन असून सुद्धा पूर्ण म्हणजे इथे जर बघितलं ना तुम्ही आता याच्यामध्ये, मी कॅमेरा हलवत नाही जास्त, रोप कमी आणि आपल्याला दगडच जास्त दिसू राहिले. तर अशा ठिकाणी सुद्धा शेतकरी काही ना काही करत असतो मित्रांनो. शेती चांगली असो, शेती चांगलीच असते, पण आता इथे जर बघितलं तरी बापरे, माती कमी आणि दगड जास्त दिसत आहेत. माळरान आहे संपूर्ण. या ठिकाणी इकडे जर बघितलं तर कांदा निंदण्याचं काम चालू आहे.
दीपक भाऊंचं हे स्वतःचं घर आहे इथे. आणि बांधाला पण इकडे जर बघितलं तर पपईचे झाडं लावलेले आहेत. आणि आता आपण त्यांना नारळाचे झाडं, काही आंब्याचे झाडं देणार आहोत की बांधावरती तुम्ही लावा. महोगणीचे झाडं पण आपण त्यांना सुचवलं आहे का तुम्ही महोगणीचे झाडं लावा. महोगणी हे तुम्हाला जवळपास दर दहा वर्षांनी येतं. आणि बाकी नारळ तर आहेच, तीन वर्षानंतर नारळाला नारळ लागतात. आणि आंब्याला पण दुसऱ्या वर्षापासून आंबा चालू होऊन जातो. फणस आहे, फणस पण त्यांना सुचवलं आहे, जास्त नाही पण पाच ते दहा झाडं फणसाचे लावा. आता इथे बघा मित्रांनो, मध्ये नळी टाकून दिली आहे, बारे द्यायची गरज नाही आहे, फक्त पाणी चालू करून द्या. मग लाईट आली, मोटर चालू केली, कांद्यांना पाणी जातं. हे लाल कांदे लावलेले आहेत, साधारणतः महिन्याचे कांदे झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता आपण ह्या महिन्यामध्ये आज तीस सप्टेंबर तारीख आहे, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, आणि आपण उद्यापासून एक ऑफर लावणार आहोत मित्रांनो. ऑफरचा फायदा घ्या. आणि तुम्हाला औषधं कुठून तरी घ्यायचेच आहेत. या कामगार आहेत आज कांदे नेण्यासाठी आलेले तिथं. ऑफर खूप छान आहे. माझा नंबर सेव्ह करून घ्या मित्रांनो, तुम्हाला स्टेटसला दिसतीलच ऑफर काही ना काहीतरी, किंवा मॅसेज करा मला व्हॉट्सअपला. प्रोडक्ट पण घ्या आणि प्रोडक्ट वापरताना आपण ज्या काही ऑफर लावलेल्या आहेत, जर तुम्ही बिझनेस केला आमच्यासोबत तर त्या बिझनेसच्या माध्यमातून फ्रीमध्ये तुम्हाला फिरायला मिळणार आहे. मी माझी स्वतःची कंपनी चालू केली आहे, सध्या प्री लॉन्चिंगमध्ये आहे. नाशिकला बळी मंदिराजवळ आपलं ऑफिस आहे. कॉल करा, ऑफिसला भेटायला या, सर्व काही माहिती समजून घ्या. दिवाळीनंतर आपली पहिली ट्रिप असणार आहे आणि क्रूजवरची पण आपण एक ट्रिप ठेवलेली आहे. त्यासाठी काही बिझनेस असतो, तो बिझनेस जर आपण कंप्लीट केला तर नक्कीच तुम्हाला फ्रीमध्ये फिरायला भेटणार आहे. येणं जाणं राहणं खाणं पिणं सगळं काही कंपनी करते. एक रुपयाचा सुद्धा तुम्हाला खर्च करायचा नाही आहे.
सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण, फिरायचं. तीन दिवसाची आपली क्रूजवरची ट्रिप आहे. क्रूज म्हणजे समुद्रातलं जहाज असतं आणि त्या जहाजामध्ये आपण आत्ता एक विमानातला तर आपण टाकलेला आहे व्हिडिओ यूट्यूबला, रील्स जर तुम्ही बघितल्या माझ्या तर रील्समध्ये मी टाकलेलं आहे. आणि आता परत एक रील्स मी उद्या परवा दोन दिवसात माझी एक रील्स येते. आमचे मित्र क्रूजवर फिरायला गेले होते आणि इथून पुढे मी पण आपण जे पण काही कुठे फिरणार तर त्याचे पण सर्व व्हिडिओ येतील. तर सबस्क्राईब याला याच्यासाठी करायला सांगतो आपण का माझे पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, तुमच्यापर्यंत येईल. इथे कांदा लागवड केलेली आहे, कांदा पण छान झालेला आहे, मस्त हिरवागार हिरवगार रान झालं ना, मन भरून येतं. हा इथून नाला गेलेला आहे वरून. हे जे हा खडकाळ भाग जो आहे माळरान, तर पाऊस झाल्यानंतर जे पाणी येतं तर ह्या नाल्यातून असं खाली धरणाकडे जातं. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद, मनापासून आभार. जय श्रीराम, जय श्री महाकाल. आणि सर्वांनी ऑफिसला नक्की व्हिजिट करा. आपण दिवाळीनिमित्त काही चांगल्या खास ऑफर आहेत तर ह्या समजून घेण्यासाठी कॉल करा अवश्य. आणि तुम्हाला पण जर फळबागेवरती काम करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क नक्की साधा. आणि अजून खूप काही आहे तर ते असं आता आता न सांगू नाही शकत, पण कॉल करा, तुम्हाला अवश्य मा- संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. ही मधली सेंटर लाईन आहे आणि इथे हे रोप टाकलेलं आहे. रोप पण छान आलेलं आहे मित्रांनो, बघा. अजून पंधरा ते वीस दिवसामध्ये रोप लागवडीला येईल. छान उतरलेलं आहे. ही दीपक भाऊंची चाळ आहे कांद्याची, कांदा साठवणुकीची. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण आता हे स्प्रिंकलर बघतोय. दीपक भाऊंनी सांगितले की पहिले स्प्रिंकलर होते कांद्यांसाठी, जेणेकरून स्प्रिंकलरने अजून पाणी कमी लागतं.
कांदे करता. बरोबर.
या ठिकाणी जर बघितलं तर ही दीपक भाऊंची जुनी गाडी आहे, महिंद्राची झायलो गाडी आहे, अजून पण चांगली आहे. बाहेर कधी कधी फिरायचं असेल तर काढतात. या ठिकाणी आता बाजरी सोंगून झालेली आहे आणि कणसं वाळत टाकलेले आहेत.
आणि बांधाला असे छान छान झाडं लावलेले आहेत. चिकूचे झाडं आहेत, तिकडे नारळाचे झाडं दिसत आहेत, तिथे हे आंब्याचं झाड आहे. हे या ठिकाणी ही इथे विहीर आहे. या दोन तीन पाण्याच्या टाक्या आहेत गुरांसाठी, गायी आहेत इथे. हे गाय गिरास गायींसाठी गवत आहे. या समोरच्या बाजूला मका टाकलेला आहे. आता हा मका काढायला आलेला आहे. आणि रस्त्यापासून घराकडे येण्यासाठी इथं सागाचे झाडं पण लावलेले आहेत.
हां साहेब, टाकतो लगेच. आता मला तसं मी काय फोन पे टाकतो सर. सातशे पन्नास ना?
आणि हे इकडं दीपक भाऊंचं घर आहे.
तुमच्याकडे दोनशे बावीस जमा आहे ना?
घराशेजारी पण वेगवेगळे झाडं लावलेले आहेत.
हा, माझे मागं तुम्हाला सातशे नव्वद रुपये होते ना?
उंबराचं झाड आहे, घरासमोर असलं पाहिजे उंबराचं झाड. बघा बैल बसलेले आहेत, दोन तीन गाड्या, एक गाडी तर माझीच आहे.
सातशे ऐंशी होतं, तुम्हाला नव्वद रुपये.
लिंबाचे झाडं आहेत या साईडला. हे दुसरे झाडं वेगवेगळे पण आहेत. सीताफळाचे झाडं आहेत, पपईचे मोठे झाडं आहेत, जास्वंदीचे झाडं आहेत. इकडे गाई म्हशींना, गाईंना किंवा बैलांसाठी चाळ बांधलेली आहे. बैल पण छान बसलेले आहेत तिथं. बकऱ्या पण आहेत, सात ते आठ बकऱ्या आहेत. हे असं घर असलं पाहिजे मित्रांनो प्रत्येकाच्या घरासमोर. बघा पाच ते सहा बकऱ्या पण आहेत, गाई आहेत बघा या ठिकाणी. बैल बघा किती छान आहेत, मस्त गाई आहेत. या दोन गाई इकडे बसलेल्या आहेत. या छोटे छोटे वासरू आहेत तिथं बसलेले. अरे वा, उठली बाबा ही गाय. सगळेच उठतील आता, त्यांच्याजवळ गेलो ना त्यामुळे त्यांना वाटतंय काहीतरी खायला आणलं असेल. सगळे खूप छान बघतायत माझ्याकडे. हा बा, हा तर डायरेक्टली गोराच आहे, जवळच येतोय. आणि हा रस्त्याकडून येणारा हा रस्ता आहे. रस्त्याकडून घराकडे येण्यासाठी हा रस्ता आहे. आणि रस्त्याला खेटून या बाजूला झाडं लावलेले आहेत. लिंबाचे झाडं आहेत, चिंचेचे झाडं आहेत, सागाचे झाडं आहेत. सावलीसाठी उन्हाळ्यात सावली लागतेच प्रत्येकाला. प्रत्येकाने एक झाड तर लावलं पाहिजे कमीत कमी दरवर्षी, कारण झाडांची संख्या खूप कमी होत चालली दिवसेंदिवस. बघा मित्रांनो, जेवण चाललं आहे. बैल आहेत, जवळ गेलोय तरी सुद्धा काही करत नाही.